विजयकुमार पैके.
माझा सब्जेक्ट.
माझा सब्जेक्ट आहे माझे बाबा. लहान असल्यापासून आई मुलांना सांगत असते, इकडे जाऊ नको बाबा मारेल, तिकडे जाऊ नको बाबा मारेल, झाडावर जाऊ नको बाबा मारेल, नदीवर जाऊ नको बाबा मारेल, शाळेत जा नाहीतर बाबा मारेल, हे करू नको बाबा मारेल, ते करू नको बाबा मारेल. मग मुलं सुद्धा बाबावर घाबरतात. बाबाने मारू नये म्हणून शाळेत जातात, बाबाने मारू नये म्हणून अभ्यास करतात. बाबा एवढे घाबरतात की त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात, आईवरच प्रेम करू लागतात. मग हळूहळू बाबांपासून चार हात लांबच राहतात, आईचंच कौतुक करतात, आईवरच कविता करतात. कोणचंच मूल बाबांना दुधावरची साय म्हणत नाही, लंगडाचा पाय म्हणत नाही, वासराची गाय म्हणत नाही. बाबांकडे मुलांसाठी शब्दच नसतात. म्हणूनच मी आज बाबाविषयी थोडे बोलणार आहे. तर ऐका. बाबा असतो वडासारखा, मातीत घट्ट रुतून कुटुंबाला सावली देणारा. बाबा असतो वडासारखा, मातीत घट्ट रुतून कुटुंबाला सावली देणारा. स्वतःच ऊन सोसणारा पण लेकरांच्या पंख्यात बळ देणारा. स्वतः ऊन सोसणारा पण लेकरांच्या पंख्यात बळ देणारा. कधी माय होऊन झुला झुलविणारा तर कधी स्वतःचा हात लेकरांच्या कुशीत देणारा. कधी माय होऊन झुला झुलविणारा तर कधी स्वतःचा हात लेकरांच्या कुशीत देणारा. कुटुंबाची छत्र होऊनी मायेची सावली धरणारा. कुटुंबाची छत्र होऊनी मायेची सावली धरणारा. प्रत्येक संकटाला सामोरे जाणारा, मुलांच्या हकेला धावून येणारा. प्रत्येक संकटाला सामोरे जाणारा, मुलांच्या हकेला धावून येणारा. कधी कुटुंबाला आधार देणारा, आयुष्यभर मुलांसाठी तग धरून विस्तवावर चालणारा. कधी कुटुंबाला आधार देणारा, आयुष्यभर मुलांसाठी तग धरून विस्तवावर चालणारा. कधी घराच्या भिंती बांधणारा तर कधी स्वतःच भिंतीसारखा खंबीर उभा राहणारा. कधी घराच्या भिंती बांधणारा तर कधी स्वतःच भिंतीसारखा खंबीर उभा राहणारा.
प्रत्येकाच्या
प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या मनामध्ये ज्याचा त्याचा बाबा दडलेला असतो, फक्त ज्यांनी बाबांना मनाच्या कप्प्यामध्ये लपविला असतो.
प्रत्येकाच्या
प्रत्येकाच्या मनामध्ये ज्याचा त्याचा बाबा दडलेला असतो, फक्त ज्यांनी त्यांनी बाबांना मनाच्या कप्प्यामध्ये लपविला असतो. जाताना पोरगी सासरी माझ्या चिवला नीट ठेवा असे हात जोडून सांगतो. जाताना पोरगी सासरी माझ्या चिवला नीट ठेवा असे हात जोडून सांगतो तो बाप असतो. म्हणूनच मी म्हणते, बाबा आहे तोपर्यंत मिरून घ्या स्वतःला. म्हणूनच मी म्हणते, बाबा आहे तोपर्यंत मिरून घ्या स्वतःला. जसं जग जिंकल्याचा आनंद सिकंदराला. या जगात इतर कोणीही मुलीवर तिच्या बाबापेक्षा जास्त प्रेम करू शकत नाही. धन्यवाद. आणि माझे बाबा माझ्यावर खूप प्रेम करतात. लव्ह you बाबा. Thank you.